नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या छानशा एका व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आपण कडुलिंबाची साबण घरगुती किंवा घरीच ही साबण कशी बनवायची हा व्हिडिओ बघणार आहोत. अगदी आयुर्वेदिक नैसर्गिक पद्धतीने हा साबण आपण शरीरासाठी आणि फायदेशीर ठरणारा हा साबण कसा बनवायचा ते आज बघणार आहोत. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथं ताजी अशी कडुलिंबाची पानं आणलेली आहे काढून. सर्व ही पाला आपण किंवा ही पानं काढून घेणार आहोत एका भांड्यामध्ये. तर सर्व पानं मी इथं काढून घेतलेले आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये सर्व पानं काढून घेतली. आता 2 ते 3 वेळा आपण ही पानं स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. त्यानंतर इथं मी मिक्सरच्या भांड्याचा वापर करणार आहे. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर तुम्ही त्यावरती सुद्धा ही कडुलिंबाची पानं वाटू शकता. तर मी ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ताजी कडुलिंबाची पानं घेतली. सोबतच मी इथं 2 चमचे हळद पावडर घेतलेली आहे. हळद पावडर देखील मी दळून आणलेली आहे. आता इथं हळद पावडर म्हणाल तर हळदीमध्ये भरपूर असे गुणधर्म आहेत जे आपल्या शरीरासाठी शिवाय चेहऱ्यासाठी खूप काही गुणधर्म याच्यामध्ये आढळतात हळद पावडरमध्ये. त्यासाठी मी इथं हळद पावडर वापरलेली आहे. आणि त्यानंतर मी इथं ताज्या कोरफडीचा गर मी इथं काढून घेतलेला आहे. अर्धी वाटी गर मी इथं घेतलेला आहे, कारण कोरफडीमध्ये पण भरपूर चेहऱ्यासाठी जे काही चेहऱ्याचे प्रॉब्लेम्स असतात, आपले पिंपल्स, डाग वगैरे किंवा चेहऱ्यावरती सुरकुत्या पडणे, तर असे काही जे प्रॉब्लेम असतात, अडचणी असतात, तर ते सोडवण्याचा किंवा हे कोरफडीचा गर काम करत असते. तर मी तर साध्या पाण्याचा वापर न करता गुलाबजल अर्धी वाटी टाकून मिक्सरला हे 1 ते 2 मिनटं छान असं मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. म्हणजे कडुलिंबाचा पाला पूर्ण वाटून घेतलेला आहे. इथं चाळण न वापरता एक सुती कॉटनचा पातळ असा कपडा घेऊन हे पाणी आपण गाळून घेणार आहोत. म्हणजेच कडुलिंबाचा जो काही गर आहे किंवा जे कडुलिंबाच्या पाण्यामध्ये जे काही गुणधर्म आहेत ते सर्व या पाण्यामध्ये उतरतात. तर यासाठी बघा मी इथं एका भांड्यामध्ये संपूर्ण असं पाणी मी इथं गाळून घेतलेलं आहे. आता साबणीला छान असा सुगंध किंवा वास येण्यासाठी मी इथं लॅव्हेंडरचं इथं एसेन्शियल ऑइल घेतलेलं आहे. एक 5 ते 10 थेंब घेतलेले आहे. त्यानंतर मी इथं व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल घेतलेल्या आहेत. आता या सहज तुम्हाला मेडिकलमध्ये मिळून जातील. व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल यासाठी की जे आपल्या शरीरावरती किंवा चेहऱ्यावरती जे काही चेहऱ्याचे जे प्रॉब्लेम्स असतात ते देखील यामुळे दूर होतात. तर मी इथं व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं बघू शकता ग्लिसरीन सोप बेस घेतलेला आहे, कारण हा अगदी तुम्हाला मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये सहज मिळून जाईल. तर मी इथं 250 ग्रॅम प्रमाणामध्ये बारीक तुकडे असे मी इथं करून घेतलेलं आहे.
त्यानंतर गॅसवरती कढईमध्ये मी ठेवलेलं आहे पाणी आणि पाण्यामध्ये मी एक स्टँड ठेवलेला आहे. आता या स्टँडमध्ये एक पॅन ठेवणार आहोत, ज्यामध्ये आपण सोप बेसचे इथं तुकडे ठेवलेले आहेत. सोबतच मी इथं साबण बनवण्यासाठी हा सिलिकॉनचा इथं ट्रे घेतलेला आहे. आता त्यानंतर बघू शकता 2 ते 3 मिनिटांमध्येच हे आपले हे जे सोप बेस आहे ते पगळायला सुरुवात झालेली आहे, वितळायला सुरुवात झालेली आहे. असंच आपण 4 ते 5 मिनिटं अजून ठेवणार आहोत. 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि अगदी छान असा आता याच्यामध्ये आपण कडुलिंबाचा जो काही रस आपण काढून घेतला होता तो ह्याच्यामध्ये आपण आता टाकून घेणार आहोत. आणि हा कडुलिंबाचा जो रस आहे हा टाकून घेतल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटं आपण ह्या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. म्हणजे जे काही त्याचा कडवटपणा असतो लिंबाच्या पानामध्ये जो काही उतरलेला तो देखील कमी होतो. 5 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जो सिलिकॉनचा ट्रे घेतलेला आहे साबण बनवण्यासाठी यामध्ये आपण हे मिश्रण लगेचच गरम आहे तोवरच टाकून घ्यायचं आहे. बघू शकता पॅनमध्ये जेवढं मिश्रण आहे तेवढं या सिलिकॉनच्या याच्यामध्ये आपण टाकून घेतलेलं आहे. आता आपण याला 2 ते 2.5 तास असंच फ्रीजमध्ये न ठेवता फ्रीजच्या बाहेरच ठेवणार आहोत. 2 तासानंतर आपण पाहूया. पाहू शकता अगदी मोकळा सुटसुटीत हा साबण इथं निघत आहे आणि चारही साबण अगदी व्यवस्थित असे आपले हे तयार झालेले आहेत. बघा किती छान असा रिझल्ट आपल्याला इथं पाहायला मिळालेला आहे. साबण अगदी सहजरित्या निघला जातो. तर इथं चारही साबण आपले इथं तयार झालेले आहे. 250 ग्रॅम सोप बेस मी इथं वापरलेलं होतं. तर तुम्हीही असा आयुर्वेदिक साबण नक्कीच घरी बनवू शकता, कारण आपल्या शरीराच्या किंवा आरोग्याच्या दृष्टीने कडुलिंब हे आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. जर तुम्हाला चेहऱ्यावरती वांग किंवा पिंपल्स किंवा अजून काही चेहऱ्याचे प्रॉब्लेम्स असतील ना, तर ते या साबणाने नक्कीच दूर होतील. तर तुम्ही पण असा हा घरगुती नैसर्गिक आयुर्वेदिक तुम्ही ही कडुलिंबाच्या पाल्याचा हा साबण नक्कीच बनवू शकता. आणि मी तुम्हाला थोडासा हा साबण इथं उघडून दाखवत आहे. तर बघा अगदी सहजरित्या हा साबण उघडला जात आहे. म्हणजे मार्केटमध्ये जे साबण आपण वापरतो ना घरामध्ये, तर त्या साबणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये केमिकल असतं, त्यामुळेच त्या साबणाचा भरपूर असा फेस होतो. तर इथं तुम्ही पाहू शकता ह्या साबणामध्ये आपण कोणतंही दुसरं काही केमिकल असं वापरलेलं नाही आहे, त्यामुळे याचा साबण तर उघडत आहे पण याचा जास्त काही फेस होणार नाही. तर इथं पाहू शकता साबण अगदी परफेक्ट आपला तयार झालेला आहे. तर तुम्हीच घरीच असा हा नैसर्गिक आयुर्वेदिक साबण नक्कीच बनवू शकता. जर तुम्हाला चेहऱ्याचे किंवा असे किंवा शरीरावरती तुम्हाला खाज वगैरे येत असेल जास्तच प्रमाणामध्ये किंवा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हा साबण तुम्ही आवर्जून घरी नक्कीच बनवू शकता. तर मंडळी तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा.